हा, नमस्कार.
नमस्कार.
अ, बोला, काय काय विषय? तुम्ही कृषी उत्पन्न बाजार समितीत कशासाठी आले होते आज?
मी सकाळी पहाटे तीन वाजता गाडी घेऊन आलो कांद्याची.
बर.
तर कांद्याचं बीट झालं चालू दहा वाजता.
हम्म.
सव्वा दहा ते साडे दहाच्या दरम्यान बीट झालं.
बर, काय भाव गेला कांदा?
बीटाचं बे- कांदा गेला आठशे पंचेचाळीस रुपये.
काय भाव गेला? तुम्हाला अपेक्षित भाव मिळाला का?
ऑफिस अपेक्षित तर नाही मिळाला, पण मग आता आपल्या गरजेला सर आपल्याला देव द्यावाच लागत होता.
बर. बर, काय अडचण काय होती एवढ्या कमी भावात कांदा विकण्यामागे अडचण काय होती?
आपल्याला गरज होती ना. आमचे आमचे वडील हे हॉस्पिटलमध्ये जमा, तर मेडिकलचं बिल भरायला दवाखान्यात ते द्यायला त्याला पैसे लागत होते ना,
बर. अच्छा, म्हणून तुम्ही कांदा कमी भाव मिळवणं हे तुम्ही विकला.
म्हणून कांदा आणला होता मी. हा, तर मग ते बीट झाल्यानंतर गाडी त्यांच्या गोडाऊनला गेली.
बर. कोणी घेतला होता कांदा बीट मध्ये कोणी घेतला?
त्याचं नाव तर नाही सांगता येणार मला, पण मग गाडी तिथे गोडाऊनला गेल्यानंतर अर्धी गाडी खाली केली त्यानं.
तुमच्या याच्यावर त- नाव असेल ना, तुमचं जे प- बीट झालेलं आहे त्याच्यावर नाव असेल ना तक्रारमध्ये?
त्याचं
हा, कोणी खरेदी केला तो कांदा?
ते मेला ट्रेनिंग कंपनीवाल्यानं खरेदी केला होता.
मिलाप ट्रेडिंग कंपनी.
हा, तर मग अर्धी गाडी खाली झाल्यानंतर ते म्हणे तुमच्या गाडीमध्ये कांदा काही बारीक आहे काही खराब आहे.
ठीक आहे. बरं, लिलाव कुठं झाला?
नेलो इकडे मार्केटमध्ये झाला ना, बाजार समितीच्या पाठीमाग,
बरं, खाली करायला कुठं गेले तुम्ही?
जवळपास दोन किलोमीटर वर त्यांच्या गोडाऊनला गेलो.
बरं, तिथं गेल्यानंतर त्यांचं खाजगी गोडाऊन आहे.
त्यांचा खाजगी गोडाऊन होता तिथं.
तिथं गेल्यानंतर
तिथे गेल्यानंतर गाडी अर्धी खाली झाली.
बर.
अर्धी खाली झाल्यानंतर म्हणे तुमचा माल बारीक आहे म्हणे मागं.
अच्छा.
म्हणलं मग ते बारीक आहे, तुम्ही निलावच्या टायमाला तिथे बघ-, बघून घ्यायचं असतं ना. अर्धी गाडी मी खाली गेली, तुम्हाला मी बोललो होतो का बा अर्धी गाडी खाली नाही, अजून अर्धे खाली करून घ्या गाडी, मला नंतर तक्रार चालणार नाही बा. तर त्यावेळेस त्यानं जिथं ऐकलं नाही, त्यानं तिथे गाडी खाली केल्यावर त्यानं ते चालू केलं.
बर, मग बरं, अर्धी गाडी खाली केल्यावर त्यांनी सांगितलं का तुमचा कांदा खराब आहे, मग तुम्ही काय केलं?
त्यांना सांगितलं, म्हणलं हो तुमच्या शेटला फोन लावून घ्या, त्यानं तिथं बिगर पाहिलं जर खरेदी करायला असेल ती त्यांची चुकी, आमची चुकी नाही. मग त्यानं सांगितलं ही अर्धी गाडी खाली
बर, समजा त्या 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 कंडिशन मध्ये त्यांनी कांदा घ्यायला नकार दिला की काही कमी जास्त केले रेट?
कमी जास्त नाही केलं त्यानं, पण त्याने अर्धी गाडी वापस घ्यायची सांगितलं, अर्धी वापस घेऊन जा म्हणे. मग ते आम्ही आणून कुठं टाकायची.
म्हणजे अर्धाच अर्धा माल खाली करून अर्धा माल तुमचा परत घेऊन जायला सांगितलं.
हा, त्यांना म्हणलं बा, आम्ही अर्धा काही नेत नाही, तुमच्या शेटला फोन लावा, नाही तर मग आमचा सगळा माल भरून द्या.
बर.
तर त्याने आमचा माल तर भरूनच दिला, घेऊन जा म्हणे वापस, आणि पुन्हा दोनशे रुपये घेतले वरून भरायचे.
अच्छा. अच्छा, बर, त्यानंतर मग तुम्ही काय केलं?
त्यानंतर इकडे मार्केट कमिटीमध्ये आलो, तक्रार देऊन टाकल्या, मी पोहोच केली, हे अर्ज घेऊन टाकला पोहोच पावतीचा.
अच्छा, ठीक आहे, ठीक.
आता उद्या पाहू पाहू काय काय निकाल लागतो मायकून, काय ला-, काय होतं समजा उद्या.
हो, ठीक.
संबंधित शेतकऱ्याने आपल्याकडे मिलाप कंपनी विरुद्ध तक्रार दिली आहे. आपण याविरुद्ध काय कारवाई करणार आहात?
संबंधित व्यापाऱ्याशी आमची चर्चा झाली. संबंधित व्यापाऱ्याला आम्ही म्हणजे सर्व संबंधित म्हणजे सर्व व्यापाऱ्याला आम्ही सूचना आणि पत्रक पत्र देतोय, नोटीस देतोय की एक वेळ झालेला लिलाव झालेला माल आपल्याला काय लिलावाच्या वेळेसच काय माल बघायचा बघून घेणे. एकदा बीट झाल्यानंतर त्याच्यात कुठली बदल होणार नाही आणि शेतकरी म्हणजे व्यापाऱ्याची कुठली तक्रार स्वीकारली जाणार नाही. व्यापारी शेतकऱ्याला पूर्ण बीट झाल्याप्रमाणे पैसे द्यावे. बरोबर.
अं, जो माल आहे तो माल तिथं खाली करायला गोडाऊनला गेल्यानंतर तो अं, त्या मालाबाबत तक्रार शेतकऱ्यांनी अं, व्यापाऱ्यांनी जर तक्रार केली तर?
तक्रार की आम्ही योग्य ते व्यापाऱ्यावर कारवाई करू. आता पहिले आम्ही त्यांच्या संबंधित व्यापाऱ्याला सगळ्याला आम्ही लेखी सूचना देणार आहे. त्यानंतर त्यांचं नाही बदल झाला तर कारवाई संबंधित लायसन सस्पेंड करून जे योग्य कारवाई ते योग्य कारवाई करू.
धन्यवाद सर.